मागील कित्येक दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे आक्रमक होत होते. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं, मराठा बांधवांना ओबीसी प्रमाणपत्र मिळावं आणि राज्यात हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करून मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यावं या मागणीसाठी लाखो मराठा बांधव मुंबईत ठिय्या मांडून बसले होते. आणि एकीकडे हे आंदोलन सुरू असतानाच दुसरीकडे या आंदोलनासाठी मुंबईत परवानगी मिळावी म्हणून न्यायालयीन लढा देखील लढत होते. आणि आंदोलनाच्या परवानगीसाठी न्यायालयीन लढ्यादरम्यान ॲडव्होकेट सतीश मानेशिंदे मराठा आंदोलकांची बाजू अत्यंत सक्षमपणे उचलून धरत होते. मात्र अखेर मराठा समाजाच्या आंदोलनाला यश आलं आणि सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या एकूण 6 मागण्या मान्य केल्या. पण या सगळ्यात ज्या वकिलांनी मराठा समाजाला मुंबई आंदोलनाचा हक्क मिळवून दिला ते ॲडव्होकेट सतीश माने शिंदे नेमके कोण आहेत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर जेव्हा कोर्टात मराठा समाजाच्या आंदोलनाच्या विरोधात याचिका दाखल झाली तेव्हा ॲडव्होकेट सतीश माने शिंदे यांनीच न्यायालयासमोर मराठ्यांची बाजू उचलून धरली. पण तुम्हाला माहिती आहे का, मराठ्यांची बाजू उचलून धरणाऱ्या या सतीश मानेशिंदेंनी आजवर कित्येक मोठमोठ्या केसेस लढल्यात आणि त्यात विजय देखील मिळवलाय. कारण सतीश माने शिंदे यांना देशातील एक हाय प्रोफाईल क्रिमिनल लॉयर म्हणून ओळखलं जातं. त्यांनी आजवर कित्येक नामांकित बॉलिवूड कलाकारांचे खटले लढलेत. खरं तर उच्च न्यायालयात मराठ्यांची बाजू मांडणारे हे सतीश माने शिंदे मूळचे कर्नाटकातील धनोवा गावचे रहिवासी. त्यांनी आपलं कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि काही दिवसातच मुंबई गाठली. 1983 पासून ते वकिली पेशात आहेत. आपल्या करिअरच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी देशातील दिग्गज वकील राम जेठमलानी यांना तब्बल 10 वर्षे असिस्ट केलंय आणि त्यांच्यासोबत काम करून अगदी दांडगा अनुभव मिळवलाय. याच काळात त्यांनी वकिली पेशातले बारकावे डावपेच आत्मसात केले आणि त्यानंतरच्या काळात त्यांनी राजकारणी आणि हाय प्रोफाईल लोकांच्या केसेस स्वीकारायला सुरुवात केली. पण सतीश माने शिंदे यांचं नाव सर्वात आधी चर्चेत आलं ते म्हणजे 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात. या प्रकरणात त्यांनी अभिनेता संजय दत्तची बाजू मांडली आणि कायदेशीर डावपेच करून संजय दत्त यांना जामीन मिळवून दिला. त्यानंतर 2002 मध्ये जेव्हा काळवीट शिकार प्रकरण आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणात अभिनेता सलमान खान अडचणीत सापडला होता तेव्हा देखील त्या प्रकरणात माने शिंदे यांनी सलमानला जामीन मिळवून दिला होता. एवढंच काय तर ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणातून सलमान खानची जी निर्दोष मुक्तता झाली त्याचं श्रेय देखील माने शिंदे यांना जातं. शिवाय जेव्हा अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या निधनानंतर अभिनेत्री रिया चक्रवर्तीच्या विरोधात खटला चालवण्यात आला होता तेव्हा देखील सतीश माने शिंदे रियाच्या बाजूने केस लढत होते, तेव्हा देखील हे नाव चांगलं चर्चेत आलं होतं.
म्हणजेच काय, तर संजय दत्त पासून सलमान खान पर्यंत विविध हाय प्रोफाईल केसेस लढवणारे आणि त्या केसेसमध्ये आपल्या पक्षकाराला विजय मिळवून देणाऱ्या या सतीश माने शिंदेंनी मराठ्यांना आंदोलनाचा हक्क मिळावा यासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्या केसचा निकाल लागतो न लागतोय तोच मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या आणि या समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. तेव्हा उच्च न्यायालयाच्या मराठ्यांचा आवाज बनून लढणाऱ्या या सतीश माने शिंदे यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.